नमस्कार, मी अश्विनी ashwini sapkal या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवली आहे मिश्रपिठाची कोथिंबीर वडी. तर यासाठी आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे लसूण पाकळ्या घेतले सोलून, खोबरंही किसून घेतले आणि चार पाच अशा मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडं आल्याचा तुकडा तेही बारीक चिरून घेतले आणि यामध्ये घालून घेतलं आहे जिरं आणि थोडंसं मीठ. आता हे असं भरड आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची गरज नाही आहे, असं ओबडधोबड ठेवलं तरी चालेल. आता कोथिंबीर छान स्वच्छ धुवून निथळून सुकी कोरडी झाल्यानंतर तिला अशी बारीक चिरून घेतली. त्यामध्ये घालून घेतलेलं आहे लाल तिखट, हळद, पांढरे तीळ, त्याचप्रमाणे चवीपुरतं मीठ आणि हिंग. आणि हा आपण जो करून घेतलेला जो ठेचा आहे तो मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घेतला आहे. एक चमचा ओवा हातावरती असा चोळून घेतला की त्याचा फ्लेवर खूप छान असा या वडीमध्ये उतरतो. आता सुरुवातीला एक चमचा मी इथे घालून घेतलेला आहे तांदळाचं पीठ. त्याचप्रमाणे भाजणीचं जे थालीपीठाचं पीठ असतं ते इथे दोन चमचे मी घेतलेलं आहे आणि लागेल असं बेसन पीठ आपल्याला वापरायचं आहे. इथे ही कोणतेही आपण भाकरीचं किंवा भाकरीची जी पिठं असतात ती वापरली तरी चालू शकतात. ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ इथे आपण वापरलं तरी चालेल. आता मी भाजणीचं पीठ वापरते, त्यामध्ये ज्वारी, बाजरी, सर्व प्रकारची कडधान्य, त्याचप्रमाणे धान्य आणि डाळी असतात. आता छान असं पाणी न घालता पीठ मळून घेतलेलं आहे. सर्व मसाले आपण मीठ घातलेलं आहे तर त्याचं पाणी सुटतं कोथिंबिरीमध्ये, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान असं मळून घेतलं की शेवटी तेलाच्या हाताने पुन्हा एकदा पीठ मळून घेतलं. आता चाळणीला खाली तेल लावून घेतलं, जेणेकरून आपण जे रोल करणार आहोत ते चाळणीला चिकटू नये म्हणून छान असं तेल लावून घेतलं. याला हातालाही थोडं तेल लावून घेतलं आणि थोडासा गोळा घेऊन अशी ही एक वळकुटी रोल तयार करून घेतला. जेवढा आकार आपल्याला हवा आहे त्या आकाराच्या त्या जाडीची आपण इथे कोथिंबीरच्या वडीचा हा रोल तयार करून घेतला घ्यायचा. आता एक एक असा मी रोल हा तयार करून घेते. इथे माझ्याकडे पीठ आहे त्याचे मोजून तीन असे रोल तयार झालेले आहेत. तर चाळणीमध्ये जेवढे बसतील एवढे मी करून घेतले. छान असा हाता दोन्ही तळ हातांच्या मध्ये गोल फिरवत फिरवत असे हे छान रोल तयार करून घ्यायचे. मिश्रपीठ वापरले त्यामुळे थालीपीठाची भाजणी आपण इथे वापरली त्यामुळे छान असा खमंगपणा या आपल्या वडीला येतो. फक्त बेसन पीठ न घालता आपल्या घरामध्ये जे बाकीची जी पीठं असतात भाकरीची ती आपण यामध्ये ॲड करायची. याने यात कोथिंबीर वडीची टेस्ट खूप छान येते. आता ह्या अशा तीन रोल तयार करून घेतले मी आणि त्याच्यावरती थोडं पांढरं तीळ लावून घेतलं. पहा वडी किती छान दिसतेय. गॅसवरती पाणी घेऊन पातेल्यात पाणी घेतलं आणि ते उकळवून घेतलं आणि त्यावरती वडी छान वाफवून घेतली. दहा ते पंधरा मिनिटांसाठी वडी छान वाफवून घेतली आणि थंड झाल्यानंतरच चिरायला घेतली. पहा किती सुंदर असे वडीचे काप आपले तयार होत आहेत. एकही वडी इथे फुटली जात नाहीये. पूर्णच्या पूर्ण वड्या इथे छान अशा तयार झालेल्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतरच चिरायला घ्यायचं, नाही तर चुरा होतो. छान अशा वड्या पण कापून घेतल्या. एकसारख्या जाडीच्या आपण वड्या ताळून कापून घेतलेल्या आहेत. इथे मी दोन रोल तळणार आहे आणि एक रोल तसाच फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि दुसऱ्या दिवशी तळणार आहे. असे हे रोल तयार करून घ्यायचे, उकडून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये जरी ठेवले तरी दोन तीन दिवस छान राहतात. आता हे सर्व कापून घेते तोपर्यंत गॅसवरती लोखंडी तवा घेतलाय, त्यामध्ये तेल घालून तेल गरम करून घेतलं. छान असे एक एक वडी आपण यामध्ये छान अशा तळून घेणार आहोत. पहा एकसारख्या आकाराच्या वड्या कापून घेतल्या आणि त्या आता तळून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये पाच ते सहा वड्या मी अशा टाक घालून घेते आणि तळून घेते. वड्या खूप छान अशा झालेल्या आहेत, त्यामुळे तेलामध्ये कुठेही याचा चुरा होत नाही. यामध्ये तांदळाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, त्याचप्रमाणे कडधान्य, डाळी या सर्व डाळींचा मिश्र अशा पिठांचा समावेश असल्यामुळे वडीला छान खुसखुशीतपणा येतो आणि वडी खायला खूप छान खमंग लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा. ashwini sapkal हा आपला यूट्यूब चॅनेल आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. यावरती सर्व प्रकारच्या रेसिपी ज्या आहेत त्या साध्या सोप्या आणि करायलाही झटपट अशा आहेत. तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. आता मी वडी छान एक बाजूनी भाजून निघाली की चिमट्याच्या साहाय्याने पलटून घेते आणि दुसरी बाजू छान अशी खरपूस भाजून घेते. वड्या खूप जास्त आलटीपलटी न करता एक बाजू छान अशी भाजली की पलटून दुसरी बाजूही छान अशी भाजून घ्यायची. आणि इथे ना आपण चिमट्याच्या साहाय्याने वल वडी अशी छान पलटून घ्यायची, म्हणजे वडीचा चुरा होत नाही. मंद आचेवरती, मीडियम आचेवरती आपण छान असे ही वडी तळून घ्यायची.
वडीची एक बाजू भाजली की आपण तिला पलटून दुसरी बाजूही छान अशी भाजून घेतली. आता वडी आपली भा तळून छान अशी खुरपूस खरपूस अशी तयार झालेली आहे. तर आपण हिला काढून घेऊया. आता या वड्या मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर चाळण जवळच ठेवली आहे, जेणेकरून ह्या वड्या पटपट काढून मी चाळणीमध्ये थंड होण्यासाठी ठेवून घेईन. छान अशी एक एक वडी आता मी इथे काढून घेते आणि कापून घेतलेल्या सर्व ज्या वड्या आहेत त्या तळून घेते. छान अशा खुसखुशीत अशा ह्या तयार झालेल्या आहेत वड्या. आणि मुलंही तळत तळत लगेच मुलांनी खायला सुरुवात केली, मुलांनाही खूप आवडल्या. छान अशा तयार झाल्या वड्या आपल्या. तुम्ही नक्की ट्राय करा, छान होतात. आणि फक्त बेसन पीठ न वापरता जसं इथे आपण वापरलंय ना सर्व पीठं, तशी पीठं तुम्ही घालून घ्या. जर तुमच्याकडे बाकीची पीठं नसतील तर फक्त बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ यामध्ये केल्या तरी चालतील, पण ज्वारी बाजरीचं पीठ असेल तर तेही घाला आणि हे नसेल जर थालीपीठाची भाजणी असेल तर तीही घातली तरी चालेल. सर्व वड्या मी तळून घेतल्या आणि खूप सुंदर अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि कुठेही वडीचा असा चुरा तेलामध्ये पडलेला नाहीये. जे आपण पांढरे तीळ घातले तेही छान दिसतात.